श्रोतेहो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोतेहो, आज आपण चर्चा करणार आहोत भारताच्या आर्थिक प्रगतीतील महत्त्वाच्या टप्प्यांबद्दल. श्रोतेहो, वस्तू आणि सेवा कराच्या नवीन द्विस्तरीय दररचनेच्या माध्यमातून देशात एव्हाना बचत उत्सवाचं वातावरण दिसू लागलं आहे. अप्रत्यक्ष करातील ही सुधारणा म्हणजे स्वस्ताईबरोबरच सुलभीकरण असंही मानलं जात आहे. दसरा दिवाळीच्या सुरुवातीची ही भेट सण समारंभ साजरे करणाऱ्या ग्राहकांसाठी बोनसरूपी पर्वणीच ठरणार आहे. दर कपातीतून क्रयशक्ती वाढवण्याबरोबरच बचतीचं सोनं लुटण्याची संधी उत्सवप्रेमी भारतीयांना या निमित्तानं उपलब्ध होत आहे. श्रोतेहो, 2017मध्ये लागू झालेला GST हा भारताच्या कर व्यवस्थेतील सर्वात मोठा सुधारणा उपक्रम ठरला. केंद्र आणि राज्यांच्या अप्रत्यक्ष करांचं एकत्रीकरण होऊन one nation one tax one market ही संकल्पना याद्वारे प्रत्यक्षात आली आणि कर प्रणाली सुलभ झाली. व्यापार खर्च कमी झाला आणि यंत्रणेतील पारदर्शकताही वाढली. एकूणच गेल्या दशकात भारतात कर सुधारणा, पायाभूत सुविधा, डिजिटल अर्थव्यवस्था, बँकिंग सुधारणा, आरोग्य आणि शिक्षण अशा विविध क्षेत्रात ऐतिहासिक बदल घडून आले आहेत. श्रोतेहो, भारतातील आर्थिक सुधारणेचा गेल्या दशकाचा आढावा घ्यायचा झाल्यास देशानं अर्थक्षेत्रात अनेक सकारात्मक बदल केल्याचं दिसून येतं. त्यांचे सकारात्मक परिणामही आज देशातील प्रत्येक नागरिकाला अनुभवायला मिळत आहेत. भारताची अर्थव्यवस्था आज जगात 6व्या क्रमांकावर आहे. आर्थिक विकास दर 6.6 टक्क्यांपर्यंत पोहोचला असून तो जगात सर्वाधिक मानला जातो. 2047 पर्यंत भारत हा विकसनशील देश ते विकसित देश होण्याचं स्वप्न राखून आहे आणि त्यासाठी आवश्यक पायाभूत सुधारणाही केल्या जात आहेत. श्रोतेहो, सर्वसमावेशक विकासाला गती देण्यासाठी 2014 नंतर सरकारतर्फे विविध उपक्रम राबवले गेले. मेक इन इंडिया घोषणेअंतर्गत भारताला जागतिक उत्पादन केंद्र बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे. यानुसार देशी उद्योगांना चालना, परकीय गुंतवणुकीला प्रोत्साहन आणि उत्पादन वाढ हे मुख्य उद्दिष्ट राहिलं. लघु उद्योग क्षेत्राला विशेष आर्थिक मदत दिली गेली. परिणामी लघु उद्योगांना संजीवनी मिळून रोजगार निर्मिती झाली आणि अर्थव्यवस्था अधिक मजबूत झाली. याबाबत MAHARASHTRA आर्थिक विकास महामंडळाच्या अर्थतज्ज्ञ डॉक्टर माधुरी ठोंबरे सांगतात.
भारताने आर्थिक क्षेत्रात अनेक सकारात्मक बदल केलेत आणि त्यांचा होणारा चांगला परिणाम प्रत्येक नागरिकाला आज जाणवतो आहे. आज भारत अर्थव्यवस्थेत जगात चौथ्या क्रमांकावर आहे आणि भारताचा आर्थिक सुधारणेचा दर जगात सर्वात जास्त म्हणजे 6.6% आहे. 2047 पर्यंत भारताचं स्वप्न विकसनशील देशाकडून विकसित देश होण्याचं नक्कीच आहे. या स्वप्नपूर्तीसाठी अनेक आर्थिक सुधारणा काळानुरूप झालेल्या आहेत. आपण आता गेल्या दशकातील म्हणजे 2014 ते 2024-25 पर्यंत झालेल्या ठळक आर्थिक सुधारणांचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. सरकारने सबका साथ सबका विकास हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून आर्थिक सुधारणांना गती देण्याचा निश्चय केला आणि त्या दृष्टीने पावलं पण उचलली. मेक इन इंडिया हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून भारताला स्वावलंबी बनवण्याचा निश्चय केला. त्यासाठी अनेक आर्थिक सुधारणा पण घडवल्या. पहिलं म्हणजे भारताला जागतिक उत्पादन केंद्र बनवण्यासाठी देशी उद्योगांना चालना देणे, परदेशी गुंतवणुकीला प्रोत्साहन देणे आणि देशातलं उत्पादन वाढवणं हे धोरण सरकारने अंमलात आणलं. कोविड-19च्या काळात व त्यानंतर सरकारने लघु उद्योग MSME क्षेत्राला तर आर्थिक मदत केलीच, त्यामुळे रोजगार निर्माण झाले आणि त्यामुळे भारताची आर्थिक व्यवस्था अधिक बळकट झाली आणि जगातील सर्वात गतिमान अर्थव्यवस्था म्हणून भारताने आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. डिजिटल इंडिया हे अभियान भारताने सुरू केलं व इंटरनेटने शासन व जीवन सुलभ केलं. देशभरात लाखो इंटरनेटचे टॉवर्स उभारण्यात आले आणि ग्रामीण भागात सुद्धा सरकारच्या धोरणांविषयी व्यवस्थित माहिती द्यायला लागले.
श्रोतेहो, भारताच्या आर्थिक गतीला डिजिटल इंडिया मोहिमेनं नवचैतन्य दिलं. UPI हे जगातील सर्वात मोठं डिजिटल पेमेंट नेटवर्क बनलं. आधार, जनधन योजना, मोबाईल लिंकिंग यामुळे आर्थिक समावेशन साध्य झालं. ई-गव्हर्नन्स, डिजीलॉकर, ऑनलाईन सेवा यामुळे पारदर्शकता आणि गती वाढली. तर जनधन योजनेद्वारे 50 कोटींहून अधिक नागरिकांची बँक खाती सुरू झाली. सार्वजनिक बँकांना बळकट करण्यासाठी भांडवल गुंतवणूक वाढली. विमा, म्युच्युअल फंड, पेन्शन यासारख्या क्षेत्रात गुंतवणूक वाढली. श्रोतेहो, देशातील डिजिटल इंडिया मोहिमेमुळे व्यवहार प्रक्रिया सुलभ होऊन दैनंदिन जीवन अधिक सुसह्य झालं. इंटरनेटचा विस्तार ग्राम भागापर्यंत पोहोचला आहे. आपण पाहिलंय की कोविड काळात लाखो शाळांनी ऑनलाईन शिक्षण सुरू ठेवलं. यासाठी सरकारनंही डिजिटल साक्षरतेसाठीचे कार्यक्रम राबवले. 2014मध्ये सुरू झालेल्या जनधन योजनेमुळे कोट्यवधी भारतीयांना झिरो बॅलन्स बँक खात्याचा लाभ मिळाला. यामुळे सरकारी योजनांचे पैसे थेट बँक खात्यात जमा होऊ लागले. याबाबत डॉक्टर माधुरी ठोंबरे म्हणतात,
आता सर्वसामान्य लोक मोबाईलवरून तुम्ही बघत असाल की दुकानदार काय किंवा फेरीवाले काय, त्यांना QR कोडनी पैसे देणं, बँकेचे व्यवहार सुद्धा मोबाईलवर करणं, बिले भरणे, आधार नोंदणी, नंतर आरोग्य सेवा म्हणजे डॉक्टरशी सुद्धा जर आपल्याला प्रत्यक्ष भेटता आलं नाही तर फोनवरनं किंवा व्हर्च्युअली सुद्धा त्यांची सेवा आपल्याला घेता येते. आणि शिक्षण सुद्धा ऑनलाईन तुम्हाला घेता येतं. आता एस्पेशली कोविड-19च्या काळात कितीतरी शाळा ऑनलाईन चालल्या, त्यामुळे मुलांना शिक्षण मिळालं. या सर्व सेवांचा उपभोग सहज आणि सुलभतेने लोक घेतात. यासाठी सरकारने लोकांसाठी डिजिटल साक्षरतेसाठी सुद्धा विशेष कार्यक्रम राबवले, म्हणजे त्यांना हे डिजिटलायझेशन पूर्णपणे लक्षात येईल आणि ते त्याचा आपल्या दैनंदिन जीवनात त्याचा उपयोग करतील, त्याच्यासाठी हे कार्यक्रम राबवले. तिसरी गोष्ट, प्रधानमंत्री जनधन योजना 2014मध्ये सुरू झाली. ती आर्थिक समावेशन हे ध्येय डोळ्यासमोर ठेवूनच आणि ह्याचा फायदा कोट्यावधी लोकांना झाला. त्यांनी बँकेत खाती उघडली आणि त्यात अनेक योजनांतर्फे मिळणारे पैसे त्यांना त्यांच्या बँकेत खात्यात घेता आले आणि त्याचा फायदा त्यांना घेता आला. या योजनेचं वैशिष्ट्य म्हणजे खातेदाराच्या खात्यात रक्कम नसली तरी ते अवैध ठरत नाही. नाहीतर एरवी बँक्स ही पहिली अट असते की तुमची मिनिमम काही अमाऊंट तुमच्या अकाउंटमध्ये पाहिजेच, नाहीतर ते खातं बंद होतं. तर इथे तुमची रक्कम नसली तरी चालेल, ते अवैध ठरत नाही आणि सरकारच्या विविध योजनांद्वारे मिळणारी आर्थिक मदत लोकांच्या खात्यात त्यामुळे जमा झाली आणि यातील भ्रष्टाचार पण कमी झाला व पूर्ण रक्कम लोकांच्या खात्यात जमा होऊ लागली. 2015मध्ये 14.72 कोटी खाती लोकांची अशी होती, जनधन खाती, ती आता 55 कोट्यांच्या वर गेली आहेत. विशेष म्हणजे महिलांसाठी 30 कोटीहून अधिक खाती उघडली गेली आहेत. याशिवाय त्यांच्यासाठी नंतर शेतकऱ्यांसाठी विमा योजना, विविध बचत योजना निर्माण करून त्यांना औपचारिक आर्थिक प्रणालीत सगळ्यांना सहभागी करता आलं. यामुळे formalisation of economy and inclusive economic growth ही शक्य झाली.
श्रोतेहो, सरकारनं नुकतंच प्राप्तिकर सुधारणा 2025 विधेयक संसदेत सादर केलं. त्यानंतर गेल्या 6 दशकापासूनचा जुना प्राप्तिकर कायदा नव्यानं अस्तित्वात आला. नव्या करव्यवस्थेनुसार लाखो करदात्यांना कर सूट मिळाली. एकूणच नव्या कायद्यानं कर प्रणाली अधिक पारदर्शक आणि सुलभ करण्यात येत आहे. याबाबत डॉक्टर माधुरी ठोंबरे म्हणतात.
चौथी योजना उत्पन्न कर सुधारणा 2025च्या अर्थसंकल्पात व ती साधी आणि सिंपल अशी करण्यात आली आणि ती लोकाभिमुख किंवा प्रो पीपल हे त्याचं ध्येय होतं. यात 12 लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्या नागरिकांना करातून सूट मिळाली. त्यामुळे कितीतरी लोकांचे टॅक्स देण्याचे पैसे वाचले. ते आता त्यांचं सेव्हिंग वाढलं, कारण त्यांना आता टॅक्स द्यायला लागत नाही 12 लाखापर्यंत इन्कम असेल तर. नंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी TDS किंवा टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स मर्यादा 50,000 रुपयावरून 1 लाख रुपयापर्यंत वाढवली आणि आयकर कायदा पण अधिक सुलभ आणि पारदर्शी करण्यात आला.
श्रोतेहो, 2017मध्ये अप्रत्यक्ष कर सुधारणेतील ऐतिहासिक GST देशभरात लागू झाला. आधीचे विविध कर टप्पे आणि विविध स्तरावरील कर रद्द होऊन भारतात एक समान कर प्रणाली आली. यामुळे व्यापार सुलभ होऊन करदात्यांची संख्याही वाढली. शिवाय सरकारी महसुलात भर पडली. याबाबत डॉक्टर माधुरी ठोंबरे नमूद करतात.
आता पाचवी योजना, वस्तू आणि सेवा कर प्रणाली. So that is GST, goods and services tax. So या टॅक्समध्ये पण खूप सुटसुटीतपणा आणला आणि त्यामुळे कर आकारणं आणि कर गोळा करणं हे पण सरकारला सोपं झालं. आता पूर्वी काय होतं, sales tax, excise duty, octroi असे अनेक करांचे गुंतागुंतीचे जाळं होतं. ते सर्व कर एकत्र करून देशभर एकच GST 2017मध्ये लागू केला. त्यामुळे व्यापार सोपा झाला, करातून मिळणारे सरकारचे उत्पन्न वाढले, कर देणाऱ्यांची संख्या पण वाढली आणि त्यामुळे काय झालं की टॅक्स कलेक्शन किंवा कर संकलन हे पण खूप वाढलं. 2017मध्ये ते 7 लाख कोटी होतं, 7 लाख कोटी, त्याच्यावरून आज 22 लाख कोटीपर्यंत हे उत्पन्न गेलेलं आहे. त्यामुळे हा पैसा जो जास्तीचा सरकारकडे आला तो त्यांना विकास कामांसाठी उपयोगी पडतोय आणि इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटीज पण त्यामुळे वाढतायत देशातल्या. पायाभूत सुविधा या सगळ्या म्हणजे रस्ते बांधणं, highways, bridges, flyovers, monorail, metros, आणखीन एअरपोर्ट्स, पोर्ट्स या सगळ्या गोष्टी सरकारला आता करणं शक्य झालंय. सो 2025मध्ये आत्ता नुकतंच याच महिन्यात या कराचे अधिक सुटसुटीत पद्धतीत रूपांतर झालंय. पूर्वी 5%, 12%, 18% आणि 28% असे 4 स्तर होते. त्यातले 12% आणि 28% हे कर दर काढून टाकले आणि फक्त लक्झरीज आणि सिन गुड्स ह्याच्यावर 40% कर आकारण्याचे ठरवले सरकारने. पण फक्त आता दोनच स्तर राहिले, म्हणजे 5% आणि 18%. त्यामुळे हा कर अतिशय सुटसुटीत झाला आणि 22 सप्टेंबरपासून हे कर आता लागू होतील. सो या करामुळे आणखीनच सुटसुटीतपणा कर आकारणीतही आला आणि कर गोळा करण्यातही आला, म्हणजे त्याच्यात पण सुटसुटीतपणा आला. या अशा अनेक सकारात्मक सुधारणांमुळे सामान्य नागरिकांचं जीवन अतिशय सुलभ झालंय. म्हणजे आता अगदी तळागाळातली, खेड्यापाड्यातली लोकं, शहरातली तर करतातच, हे सगळे लोकं व्यवहार सुलभतेने करायला लागले. त्यांना त्यांचे जे काय पैसे अनेक स्कीम्सकडनं तेही अतिशय सुलभतेने मिळायला लागले. सो अशा अनेक योजनांमुळे लोकांचं जीवन सुकर झालेलं आहे, सुलभ झालेलं आहे आणि भारताची शान जगात नक्कीच उंचावली आहे, यात शंका नाही.
श्रोतेहो, भारतातील आर्थिक सुधारणा नागरिकांच्या जीवनात बदल घडवून आणणाऱ्या ठरल्या आहेत. रेल्वे आधुनिकीकरण करताना semi high speed Vande Bharat Express, digital ticket प्रणाली सुरू करण्यात आली. ई नाम हे शेतमाल विक्रीसाठी राष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक मार्केट ठरलं. पंतप्रधान कृषी सिंचन योजना महत्त्वाची सिंचन योजना ठरली. श्रोतेहो, देशाची बँकिंगपासून डिजिटल करणापर्यंत, रोजगार निर्मितीपासून पायाभूत सुविधापर्यंत प्रगती झाली आहे. PLI योजनेद्वारे मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स, औषध निर्मिती, अक्षय ऊर्जा यासारख्या क्षेत्रात गुंतवणूक झाली. भारत हा आज जगातील सर्वात गतिमान अर्थव्यवस्थांपैकी एक आहे आणि 2047 पर्यंत विकसित राष्ट्र होण्याच्या दिशेनं मार्गक्रमण करत आहे. श्रोतेहो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्तचे सेवा पर्व सध्या सुरू आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती दिनापर्यंत हे पर्व सुरू राहणार आहे. या पर्व पंधरवाड्याच्या अनुषंगानं अनेक आर्थिक सुधारणांवर आकाशवाणी MUMBAI च्या अर्थविशेष कार्यक्रमात प्रकाश टाकण्यात येत आहे. विविध क्षेत्रातील विश्लेषकांच्या विवेचनातून त्याची उजळणी या कार्यक्रमाअंतर्गत केली जात आहे. श्रोतेहो, आपला अर्थविशेष हा साप्ताहिक कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोतेहो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय वीरेंद्र तळेगावकर आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.